ओबीसी वर्गामध्ये समाविष्ट करून आरक्षण मिळण्यासंदर्भात निदर्शनं करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट करून आरक्षण मिळाले पाहिजे, याकरिता सर्व सकल मराठा समाज संघटना यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे दोनमध्ये समाजातील मागास वर्गाला न्याय देण्यासाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये आपल्या राज्यात सर्वप्रथम आरक्षण लागू केले होते. एकशे सोळा वर्षापूर्वी ही कल्पना करणं आणि ती लागू करणं किती धाडसाचं काम असेल, असे यावेळेस त्यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. सामाजिक परिस्थिती त्यावेळी आजपेक्षा भयान होती. या घटनेतून एवढा जबरदस्त संदेश देशात पसरला की स्वातंत्र्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाची महाराजांची संकल्पना भारतीय संविधानात समाविष्ट केली आहे. शाहू महाराजांनी जेव्हा आरक्षण दिलं, त्यावेळी त्यांनी केवळ मराठ्यांचा विचार न करता सर्व मागासलेल्या जातींचा, जमातींचा विचार केला आणि सर्वांना आरक्षण दिलं. त्यांना आपण बहुजन म्हणतो. शाहू महाराजांनी दिलेल्या आरक्षणामध्ये मराठे होते. ब्रिटिशांनी मराठ्यांना तसाच दर्जा दिला होता. नवे नवे स्वातंत्र्य भारतात देखील मराठे हे मागासवर्गीयांमध्ये गणले होते. म्हणजे जवळपास एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत उत्तरच नाही की काय, म्हणून एकोणीसशे सदुसष्ट नंतर मराठ्यांना मागासवर्गीयांच्या सूचीतून वगळले गेले. येऊ घातलेल्या मागासवर्गीय आयोगाला संवैधानिक दर्जा देणाऱ्या या घटना दुरुस्तीला मी समर्थन देतो. सध्या अशा अनेक जाती आहेत ज्या आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास आहे. मी केवळ मराठा जातीचाच उल्लेख करतोय असे नाही, तर त्यासोबत अजूनही अशा जाती आहेत ज्यांच्या मागासवर्गीयांमध्ये समावेश केला गेला पाहिजे. या विधेयकाच्या माध्यमातून येणाऱ्या आयोगाकडे अनेक मागास जातींना एक आशेचा किरण दिसू लागला आहे, ज्यांचा समावेश मागासवर्गीयांमध्ये झाला नव्हता. यापुढे या जाती आपले म्हणणे आयोगापुढे मांडू शकतील आणि त्यांना समाविष्ट करून घेण्याची मागणी करू शकतील, असे यावेळेस दिलेल्या आरक्षणामध्ये म्हटले होते. केंद्र सरकार व राज्य सरकारने ओबीसी वर्गाची टक्केवारी वाढवून मराठा समाजाला ओबीसी वर्गातून आरक्षण द्यावे, अशी मागणी सकल मराठा समाजाचे संघटनेचे धुळे जिल्हा अध्यक्ष जगनबापू ताकटे यांनी केली आहे. यावेळी धुळे जिल्हा अध्यक्ष जगनबापू ताकटे, आशिष देशमुख, धुळे शहर सचिव पवन शिंदे, संघटक प्रमुख बाजीराव खैरनार, सुरेश सूर्यवंशी, शहराध्यक्ष विक्रमसिंह खाडे, राजेंद्र मराठे, अक्षय पाटील, साहेबराव पाटील, तालुका अध्यक्ष रमेश मराठे आदी सर्व पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
आम्ही धुळे जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीने धुळे जिल्हा अधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देण्यात आलो आहे. निवेदनात असे म्हटले आहे की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामधून त्यांचा कोटा वाढवून आम्हाला ओबीसीमध्येच आरक्षण मिळाले पाहिजे.
ओबीसीची टक्केवारी वाढ.
ओबीसीची टक्केवारी वाढवून मराठा समाजाला त्या समाविष्ट करून आम्हाला ओबीसीचेच दाखले मिळाले पाहिजे. शैक्षणिक आणि नोकरीमध्ये ओबीसीचाच दर्जा आम्हालाही मिळाला पाहिजे. ही मागणीची निवेदन घेऊन आम्ही आज धुळे जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले आहे. तरी आम्हाला आमच्या हक्काचे आरक्षण हे ओबीसीमधूनच मिळाले पाहिजे असे आम्ही आज निवेदनाद्वारे कळवतो. मराठा समा मराठा समाजाच्या वतीने आम्हाला ओबीसीमध्येच आरक्षण मिळेल अशी आम्ही आशा करतो.